जालन्याच्या मेहना येथे तरुणाला जाऊन मारल्या प्रकरणी पोलिसात गुन्हा दाखल उपविभागीय पोलिस अधिकारी अनंत कुलकर्णी यांची माहिती जालना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाकडून घटनेचा पुढील तपास सुरू उपविभागीय अधिकारी अनंत कुलकर्णी यांची माहिती आज दिनांक दहा फेब्रुवारी रोजी दुपारी तीन वाजेच्या दरम्यान मिळालेल्या माहितीनुसार जालन्याच्या पदमपूर तालुक्यातील मेहुणा गावात तरुणाला जाऊन मारल्याच्या प्रकरणी पोलिसात गुन्हा दाखल झाला आहे बबन प्रल्हाद जाधव यांच्या फिर्यादीवरून बदनापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे बबन जाधव यांचा बावीस वर्षीय मुलगा आकाश जाधव यांचा अज्ञाताने जाऊन खून केल्याची दुर्दैवी घटना काल उघडकीस आली होती त्यानंतर या प्रकरणी आता बदनापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून झालं स्थानिक गुन्हे शाखेचे पथक आणि स्थानिक पोलिसांकडून घटनेचा पुढील तपास सुरू करण्यात आलाय या घटनेतील आरोपीचा शोध पोलिसांमार्फत सुरू झाला असून लवकरात लवकर आरोपीला अटक केली जाईल अशी माहिती जालन्याचे उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांनी दिलेली आहे सर नक्की काय घटना घडली होती काल दिनांक नऊ दोन दोन हजार पंचवीस रोजी भगवान प्रल्हाद जाधव राहणार गाव बदनापूर यांनी पोलीस स्टेशनला आपल्याकडे दिलेली आहे आणि त्यांच्या फिर्यादीवर गुन्हा दाखल झालेला आहे की त्यांचा मुलगा आकाश बघन जाधव त्याचा वेळ बावीस वर्ष आहे तो घराच्या बाहेर रात्री आठ वाजता झोपला होता आणि सकाळी चार वाजता बघून तो जागेवर नव्हता मग आजूबाजूच्या परिसरात त्यांनी शोध घेतला असता जवळच कोरड्या असलेल्या शेततळ्यात त्याचा आमरापुरी आड आहे मला आणि त्याचा कोणीतरी अज्ञात कारणावरून आज मतिस्ने खून केलेला असावा अशी त्यांनी तक्रार दिली आणि त्या घटनास्थळावर गेलो तर मृतदेह जळालेल्या अवस्थेत होता आणि खून झालेला दा प्रथम दर्शन दिसत होत त्यावरून आपण पोलीस स्टेशन बदलापूर इथं त्रेचाळीस अवज पंचवीस प्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे एकशे तीन पंसात एक आणि दोनशे अडतीस भारतीय न्यायसंहितेप्रमाणे गुन्हा दाखल आहे घटनास्थळावर मान्य अपर पोलीस अधीक्षक सर माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांनी भेट दिलेली आहे मी स्वतः भेट दिलेली आहे आमचे सर्व एन सीबीची टीम आणि स्थानिक पोलीस स्टेशनची टीम कालपासून आम्ही या गुन्ह्याची वापर करण्यासाठी प्रयत्न करत आहोत प्राथमिक तपास काल पूर्ण केलेला आहे शवविच्छेदन करून शव ताकद दिलेला आहे आता पारंपरिक आणि तांत्रिक पद्धतीने दोन्ही बाजूने आम्ही या गुन्ह्याचा सखोल तपास करतो जेणेकरून की गुन्हा लवकर लवकरात उघडकीस यावा आणि आरोपी अटक व्हावी या दृष्टीने आमचे प्रयत्न सुरू आहेत अद्यापर्यंत काही आरोपी अटक केले नाहीत तसं काही उपनगर आम्हाला मिळाले नाही आणि सगळ्याच चांग बाजूने तपास करत आहोत या गुन्ह्याचा सर्व बाजूने तपास सुरू आहे आणि निश्चितच काही विसरणारच आम्ही आरोपी निश्चितच अटक करून हा गुन्हा उघडकीस आणावा अशी आम्हाला खात्री आहे